नमस्कार. ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथा संग्रह. Dr. Manohar Surwade लिखित खूळ हा लघुसंग्रह आपण ऐकतोय. आपली कथा चालली आहे आठवी, खूळ. काय झालं ते कळण्याच्या आधी शिडी कलंडली आणि वरतून पडणाऱ्या नारळासारखे पाटील सर धपकन जमिनीवर येऊन आदळले. आजूबाजूचे लोक जमा झाले होते. काय झालं काय झालं म्हणत म्हणत ते पाहायला लागले तर पाटील सरांनी हात वर धरलेला दिसला. बाजूला शिडी पडलेली होती. ऑइल पेंटच्या रंगाचा एक डबा सांडलेला दिसत होता. मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याला रंग देणं सुरू होतं. रंगारी वरच्या कळसाला रंग देत होता. पाटील सर त्याच्या हाताखाली सटर फटर काम करत होते. त्यांनी रंगाचा डबा मागितल्यावर पाटील सर शिडीवरून माकडासारखे सरसर वर जातात खाली कोसळले आणि हात मोडून बसले. त्याचं लोकांना फार वाईट वाटलं, कारण त्यांचं धर्मकार्यही तसं चांगलं होतं. प्राध्यापकी करता करता त्यांच्या हातून कितीतरी पिढ्या घडल्या हे कोणाला सांगता येणारच नव्हतं. पण त्यांनी कॉलनीतल्या लोकांचा धार्मिकपणा नक्कीच तयार केला होता. जिल्ह्यातच ठिकठिकाणी चोऱ्या होत होत्या. काही ठिकाणी खूनही झाले होते. चोर माणसं कामधंद्याने बेकार बनले असल्यामुळे पोटासाठी काहीही करत होते. शिवाय दसरा गेला, दिवाळी तोंडावर आलेली होती. त्यांनाही घर कुटुंब आहेतच की. पण त्यांनी सणवाराची तयारीही केली असावी. त्यांच्या कर्मधर्मामुळे सुखचैनीत असणाऱ्या निवासियांची झोप मात्र उडाली होती. गावात चोऱ्यांचं प्रमाण वाढत गेल्याने पाटील सरांच्या प्राध्यापकी भेजातून सुपर आयडिया बाहेर पडली होती. त्यांनी शेजारची पाच सात माणसं गोळा केली. त्यांना ती कल्पना सांगून कॉलनीची मीटिंग घेतली होती. रात्रीचे नऊ वाजले. सर्वांची जेवणं झाली. रस्त्यावरची वर्दळही कमी झाली. रस्त्याच्या पश्चिमेला दहा वीस घरं मिळून शक्तीनगर, त्याच्या उत्तरेला दहा पंधरा घरं मिळून अशोकनगर, तर दक्षिणेला समतानगर. असं घरात नस घर नसलेलं नांगराचं छोटे छोटे तुकडे निर्माण झालेले होते. एका तुकड्याचा दुसऱ्या तुकड्याशी सुतरामही संबंध नव्हता. जो तो त्याच्या त्याच्या तालातच होता. त्यातच रस्त्याच्या पूर्वेकडे मेन रोडला लागून एक कैवल्यनगर होतं. त्या नगराच्या संडासाकडच्या मागील बाजूला पाटीलवाडी, तिच्यासमोर संभाजीनगर अशी ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला छोटी छोटी नगरं वसलेली होती. त्यात राहणारी माणसंही छोटीच होती. गाव तसं जिल्हा नाही की तालुक्याचं ठिकाण नाही, पण त्या गावात अशी नगरांची संख्या फार झाली होती. एखाद्या तालुक्याच्या ठिकाणचं रूप त्याला आलेलं होतं. अशा ठिकाणी चोऱ्या होण्याची फार भीती वाटत होती. चोरांनाही तिथे आशेचे किरणं सापडणं अधिक सोयीचं वाटायचं. हे ओळखून पाटील सरांनी धूर्तपणा दाखवून मीटिंगमध्ये जमलेल्या लोकांना सांगितलं, हे पहा, सध्या चोऱ्यांचं प्रमाण फार वाढलं आहे, तेव्हा आपण काहीतरी इलाज हा केलाच पाहिजे. काय करणार? जोशी साहेबांनी विचारलं. मग आपण गुरख्याला जास्तीच्या फेऱ्या मारायला लावू ना, सोनवणे भाऊसाहेब म्हणा म्हणाले. तसं नाही करायचं. आपली कॉलनी आणि आपल्या पाठीमागची दोन नगरं सर्व मिळून पन्नास साठ घरं होतात. म्हणजे जेवढी माणसं आज एकत्र आली की सार्वजनिक गस्त सुरू करता येईल आपल्याला. पाटील सरांनी त्यांची कल्पना मांडली. हां सर, ते बी चालेल, चांगलं आहे. तुम्ही सांगा कसं करायचं, आपण सगळे एकत्र येऊ. चौधरी गुरुजींनी अनुमोदन दिलं. आपण असं करू, हप्त्याचे सात दिवस असतात, प्रत्येक दिवशी सात आठ जणांचा एक एक ग्रुप करू, प्रत्येक ग्रुपचा वार ठरवू आणि त्या त्या दिवशी त्यांना गस्तीचं काम देऊ, पाटील सरांनी सांगितलं. त्यांचं म्हणणं सर्वांना पटलं होतं. त्यांनी सोमवार ते रविवार असं प्रत्येकाचे वार ठरवले होते. त्यांनी दोन्ही नगरातील लोकांचे ग्रुप केले. ग्रुप करताना माणसा माणसातील जवळचे संबंध, शेजार धर्म, त्यांचा पेशा, त्यांची जात, आवड निवड, आपुलकी आणि जवळकीला प्राधान्यही दिलं होतं. चातुवर्ण व्यवस्था म्हणा किंवा गाववाडा म्हणा, सरांनी त्या निमित्ताने त्यांची पुनर्रचना केली होती. त्यांच्या डोक्यात जातीचे लय किडे पडलेले होते, पण काहीही असो, त्यांनी चोरीचा बंदोबस्त करण्यासाठी वेगवेगळे दु ग्रुप तर तयार केले होते. ठरल्याप्रमाणे गस्तही सुरू झाली. रात्रीचे अकरा वाजले की ठरलेल्या दिवशी ठरलेल्या ग्रुपची माणसं हातात बॅटरी, काठी आणि तोंडात शिट्टी घेऊन घराबाहेर पडायचे. त्यांची गस्त सुरू व्हायची. शिट्ट्या वाजायच्या. गावाच्या वेशीवरूनच चोर कानोसा घ्यायचे. गावात यायची हिंमत ते करतच नव्हते. म्हणून पहिल्यासारखी चोरीची बातमी आता काही ऐकायला येत नव्हती. लोकांनाही निर्धास्त वाटायचं. मग हळूहळू गावातल्या सगळ्या कॉलन्यांमध्ये लोकांनी गस्तीचं धडक सत्र सुरू केलं होतं. त्यामुळे चोरांच्या पोटावर पाय पडला होता. त्यांच्या बायका पोरांनी शिव्याही दिल्या असतील, पण जे कार्य सुरू झालं होतं ते चांगलंच होतं. स्वतःच्या सुरक्षिततेसाठी का होईना लोक एकत्र आले होते. देशकार्य नव्हे पण सार्वजनिक कार्य त्यांनी नक्कीच सुरू केलं होतं. महिना गेला, दोन महिने गेले, इमाने इतबारे गस्तीचं कामही पार पडत होतं. आता पाटील सरांच्या डोक्यात आणखीन एक सुपर आयडिया जन्माला आली होती. समाजकार्याबरोबर त्यांनी धर्मकार्यही हाती घेतलं. असे काही त्यांच्या डोक्यात आलं की ते कॉलनीची मीटिंग घ्यायचे. अशीच एके दिवशी त्यांनी सर्वांची मीटिंग घेतली होती. त्यात ते म्हणाले होते, आपलं गस्तीचं काम सुरू झालं, फार चांगली गोष्ट आपण केली. आपलं पाहून गावातल्या सगळ्या कॉलन्यातही गस्त सुरू झाली. पोलिसांचा ताणही कमी झाल्यामुळे फौजदार साहेबांनी आपल्याला पण शाबासकी दिलेली आहे. ते असो, आता आपल्याला आणखीन एक गोष्ट करायची आहे. तुम्ही सांगा सर, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
जमलेल्या सर्वांच्याच मुखातून एक आवाज निघाला. पाटील सरांना आता स्फुरण चढलं. कॉन्ट्रॅक्टर, तलाठी अप्पा, शाळा मास्तर, बँक कारकून, शिपाई, ग्रामसेवक आणि पोलीस अशा सगळ्याच वेगवेगळ्या खात्यातील माणसांनी आदराने त्यांची सूचना ऐकून घेतल्याने त्यांनाही अभिमान वाटला. त्यांना स्फुरण चढत गेलं आणि फार उत्साहाने ते म्हणाले, आता आपण असं करू, आपल्या कॉलनीत जो ओपन स्पेस आहे तिथे एक मंदिर बांधू. तुमच्या सगळ्यांची इच्छा असेल तर सांगा. खूप चांगली आयडिया आहे सर, पण कोणत्या देवाचं मंदिर बांधणार? तलाठी अप्पांनी विचारलं. गणपतीचं मंदिर बांधू, चौधरी गुरुजींनी सुचवलं. गणपतीचं नको, महादेवाचं बांधा. सोनावणे पोलिसांनी वेगळाच मुद्दा मांडला होता. मारुतीचं बांधा, मारुती भक्त जोशी साहेब म्हणाले. सरांनी सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणून त्यांनी चर्चा थांबवली आणि त्यांचा अंतिम निर्णय देऊन ते म्हणाले, हे बघा, आपल्या देशात देवांची काही कमी नाही. एक धुंडो तो हजार मिळते, दूर धुंडो तो पास मिळते. प्रत्येकाच्या श्रद्धा आणि आवडीनिवडी वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे एकमत होणं कठीण जाईल. मग तुम्हीच ठरवा सर, तुम्ही म्हणाल ते मान्य करू आम्ही. चौधरी गुरुजींनी कोणाशीही चर्चा न करता सर्वांच्या वतीने सरांना निर्णय घेण्याचे अधिकारही देऊन टाकले. मंदिर म्हणजे लोकांच्या जिव्हाळ्याचाच प्रश्न बनला होता. क्षणाचाही विलंब न लावता सर्वांनी नंदी बैलासारख्या माना हलवल्या आणि एका आवाजात होकार दिला. गाडेसाहेबाला थोडंसं वेगळं सांगायचं होतं म्हणून ते उठले आणि म्हणाले, आपण असं केलं तर हा जो ओपन स्पेस आहे त्यात सर्वांच्या घराचं सांडपाणी जमा होतं. कॉलनीत सध्या गटारी बांधलेल्या नाही आहेत, त्यामुळे डबकं तयार झालं आहे. ते डबकं बुजवून टाकू, सर्व जागा आखून घेऊ, तिथे छानपैकी एक बगीचा करू. तसा आपल्या गावात एकही बगीचाही नाही आहे, पण तसं करता येणार नाही साहेब आपल्याला. ती जागा नगरपालिकेची आहे. आपण तसं केलं तर नगरपालिका करू देणार नाही. जोशी साहेबांनी पहिला हस्तक्षेप केला, कारण त्यांना मंदिरच हवं होतं. पुन्हा बगीचा करणं हे नगरपालिकेचं काम आहे, ठेकेदार महाजन म्हणाले. मंदिर बांधलं तर नगरपालिकेला जागेविषयी हस्तक्षेप करता येणार नाही. मंदिराच्या नावाखाली ती जागा आपल्याला बळकवता येईल. पुन्हा कोणत्या आणि कोणाच्या परवानगीची गरजही भासणार नाही. सोनावणे पोलिसाने लोकांच्या धर्मभावनेच्या शक्तीची ओळख करून दिली. सर्वांनाच ती पटली. गाडेसाहेब एकटे पडले होते. त्यांचं मत कोणी लक्षात घेतलंच नव्हतं. मीटिंगमध्ये सर्वांच्या अनुमतीने मंदिर बांधणं निश्चित झालं होतं. ठेकेदाराने मटेरियल पुरवण्याचं काम मान्य केलं होतं.
त्याला काय कमी? लोकांच्या बांधकामात कमी मटेरियल वापरून बाकीचं मंदिरासाठी वापरणं सोपं होतं. सोनावणे पोलिसांनी मंदिराला रंग देण्याची जबाबदारी उचलली. त्यांनाही काही अडचण नव्हती. एखादा बकरा र पकडला की त्याचं रक्त रंगासाठी पुसर पुरेसं होणार होतं. जोशी साहेबांना तर प्रश्नच नव्हता. बँकेत कोणाचे दोन चार प्रकरणं मंजूर केले म्हणजे पैसे सहज येणार होते, म्हणून त्यांनी जास्त वर्गणीही दिली. तलाठी अप्प्याने दोन चार उतारे रखडले म्हणजे त्याची फी त्यांना मिळणार असल्यामुळे त्यांनीही कंजूशी केली नव्हती. पाटील सर आणि चौधरी गुरुजी मात्र पगारावर भुकेलेले असल्यामुळे त्यांनी वर्गणी तशी कमी दिली, पण मार्गदर्शन मात्र अधिक केलं. विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्यात कमी असले तरी लोकांना भरपूर उपदेश करून मास्तरकीची त्यांनी लाज राखलेली होती. गुळवे हा बँकेत शिपाई, पण त्यानेही यथाशक्तीप्रमाणे वर्गणी कबूल केली होती. गाडेसाहेबालाही लोकलाजेने वर्गणी द्यावी लागली होती. पण मंदिर बांधण्यापेक्षा ह्या लोकांच्या नीती बांधून दिल्या तर बरं होईल, ज्याचं त्यांनी आपलं काम चोख करावं, लोकांचा पैसा न खाता त्यांचं काम वेळेवर करावं. दगडाच्या देवापासून मन प्रसन्न करण्याची बावळट कल्पना करण्यापेक्षा माणसांची कामं करून त्यांना समाधान मिळवून द्यावं. पण नाही, नसत्याच्या मागे धावण्याची या लोकांची वृत्ती मोठी सडलेल्या आंब्यासारखीच आहे. चांगल्या गोष्टी त्यांच्या बापदाद्यांनी कधी केल्या नाहीत आणि आता तेही, असा विचार करीत गाडेसाहेब मूग गिळून होते. चर्चा सुरूच होती. मग आपण उद्यापासून कामाला लागूया. गुळवे सरांकडून पैसे गोळा करीन, महाजन साहेबांजवळ देईन, पैसे जमले की मंदिराचं काम सुरू करू. पाटील सर कृती सत्राला लागण्यासंबंधी बोलले. तसे गाडेसाहेब त्यांच्या विचारातून जागे झाले. इतर सर्वांनी मंदिर बांधण्याची तयारी दर्शवली. मीटिंग संपल्यावर गस्त सुरू झाली. गस्ती सुरू झाल्या, पैसे जमत होते, लोक एकत्र येत होते. शेजारच्या तीन कॉलन्यातील लोक एकत्र येऊन चोरांच्या भीतीने रात्री ते डोळ्यात तेल घालून जागतही होते. कैवल्यनगरमध्ये मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं. त्या ठिकाणच्या लोकांनी भरपूर आणि भराभर पैसे जमवून ते काम कळसापर्यंत आणलं. मंदिर आकाराला आलं, पण पाटील वाड्यातील काही मंडळींना त्याचा हेवा वाटायला लागला. त्या मंदिराकडे जायला शॉर्टकट नाही म्हणून आपणही आपल्या वाडीत मंदिर बांधलं पाहिजे अशी चर्चाही त्यांच्यात झाली, पण ते फळास आलेलं नव्हतं. त्याआधी कैवल्यनगरमध्ये मंदिर बांधून पूर्ण झालं होतं. त्याची रंगरंगोटी सुरू झाली. पाटील सरांचं स्वप्न सर्वांच्याच सहकार्याने साकारही झालं होतं. जोशी साहेबांची पिढी जात श्रद्धा प्रत्यक्षात आकाराला आली होती. सर्वांच्या श्रद्धेमुळे आणखी दगडाच्या देवाची स्थापना झाली. त्यांच्याशी सर्वांचा मनोभाव जुळला, पण खूपच धर्मश्रद्धा दाखवण्याच्या नादात मात्र पाटील सरांचा हात मोडला होता.
देवावरच्या श्रद्धेत कुठेतरी उणीव राहिली असेल अशी सर्वांची समजूत सर्वांनी करून घेतली. खरं तर नास्तिक असलेल्या भीमा गाडेचा हात मोडला पाहिजे होता असं काहींच्या मनातही आलं होतं. तो मात्र मजेत होता. रोडच्या बाजूला शक्तीनगरात एक हनुमान मंदिर होतं, म्हणून कैवल्य नगरातील लोकांनी महादेव मंदिर बांधलं. देव कोणता का असेना, काही फरक पडत नाही, श्रद्धा मात्र सारख्याच. लोक देवपूजा करू लागले होते. सगळेजण सकाळ संध्याकाळ नेमाने आरतीही करत होते. त्यांचं मन, तन आणि भावना एका नव्या धुंदीत गुंफल्या गेल्या होत्या. खूप काही महान कार्य झाल्याचं समाधानही त्यांना वाटत होतं. काही दिवसांनी गस्तीची ड्युटी करण्यावरून एकमेकांमध्ये वाद सुरू झाले. प्रत्येकानेच मीही काही कमी नाही, मला काही गरज नाही अशा आविर्भावात ते एकमेकांना सुनावत राहिले. त्यामुळे गस्तीचा वार एकेकाने बंद केला आणि आपल्याच बापाने काय घेऊन खाल्लंय म्हणून सगळ्यांनी रा रात्री घराबाहेर पडणंही बंद केलं. त्यामुळे गस्तही थांबली, बंद पडली. प्रत्येकजण आपापल्या कोशात पडून राहिला. गस्तीवाल्या लोकांच्या रात्री शिट्ट्या वाजणं, काठ्यांचा आवाज येणं आणि रात्रभराची गलबलही कमी झाली होती. रात्री जेवणं वगैरे झाली की मंदिरावर बाया जमत, ओट्यावर बैठक मारून देवाचं गाणं, स्तोत्र वगैरे म्हणत. माणसं एकीकडे बसून इकडच्या तिकडच्या कर चर्चा करत आणि कंटाळा आला की ते आपापल्या घरी निघून जात. घरी जायचं म्हणजे दिशा वेगवेगळ्या, त्यामुळे एक एक दोन दोन जण मिळून जात होते. घर आलं की बरं भेटू मग असं म्हणून एक एक जण आपलं घर जवळ करी आणि दुसरा गुड नाईट म्हणत त्याच्या घराचा रस्ता धरी. अशा गुड नाईटमध्ये निरोप घेताना पाटील सरांचा पोरगा आणि जोशी साहेबांची पोरगी ह्यांच्यात केव्हा गुडविल जमलं होतं तो कोणाला कळलंच नाही. नेहमीप्रमाणे मंदिरात देवाचं स्तोत्र सुरू झालं तेव्हा गुळवे धाव पडत तिथे आले आणि महारा महाजन साहेबाला म्हणाले, दादा तुमची गाडी पाहिजे. का बरं? बाईचं पोट दुखायला लागलं, मग तिला दवाखान्यात नेऊ म्हटलं. गुळवे सांगत होता आणि बाकीचे त्याच्याकडे आणि महाजनांच्याकडे पाहत होते. काय झालं ते सर्वांच्याच लक्षात आलं होतं. गुळवेच्या बायकोचे दिवस भरत होते. तिची प्रसूतीची घटका जवळ आली होती. तिला दवाखान्यात नेणं आवश्यक होतं. महाजनांकडे ट्रॅक्स होती, त्यामुळे टाकून त्याच्यात न्यावं या विचाराने तो त्यांच्याकडे आला होता. पण पाटील सरांनी फुकटात सल्ला दिला, अरे असं कर, आपल्या घरी जा, निलेश निलेश सोबत घे, दोघं गाडीवर जा आणि रक्षा घेऊन या. गुळवेला काय कळायचं ते कळलं आणि सरांच्या घरी जाऊन तो निलेशला भेटला. त्याला घेऊन गावात गेला. चौकातून रिक्षा घेऊन आला. बायकोला रिक्षात बसून त्यांनी दवाखान्यात नेलं. बाईच्या कळावर कळा सुरू होत्या.
पण प्रसूतीचं चिन्ह काही दिसत नव्हतं. नर्सनी प्रयत्न केलं, त्यांची कार्यपद्धती करून पाहिली, पण बाई काही मोकळी झाली नव्हती. पूर्ण रात्र तशीच गेली होती. संध्याकाळपर्यंतही प्रसूती झाली नव्हती. मग शेवटी डॉक्टरांनी त्याला प्रायव्हेट दवाखान्यात जायला सांगितलं होतं. गुळवेने पुन्हा रिक्षा केली आणि बायकोले घेऊन तो डॉक्टर कुलकर्णींच्या दवाखान्यात गेला. डॉक्टरांनी पाहिलं आणि सीझरचा निर्णय घेतला. हे बघ, घाबरू नको, बाईचं लवकरच सीझर करावं लागेल. पंचवीस तीस हजार रुपये खर्च पण येईल, तू तयारीला लाग, असं म्हणून डॉक्टरांनी त्याच्याजवळ गोळ्या आणि इंजेक्शनची चिठ्ठी करून दिली. गुळवेचा आता नाईलाज झाला. तो अडचणीत सापडला. पैसे जमवणं म्हणजे कठीण काम. तो डॉक्टरांना सांगून घरी आला होता. कॉलनीतल्या जवळच्या माणसांजवळ त्याने हात उसनवारी मागितली, पण प्रत्येकाने आपली अडचण दाखवली. शेवटी तो पाटील सरांच्याकडे गेला. सर, फार घोटाळा झाला आहे हो, तो केविलवाणाने म्हणाला. का बरं, काय प्रॉब्लेम आहे? झाली ना डिलेवरी? नाही सर, डॉक्टर म्हणता सीझर करणं पडेल. मग? पण पैसे गरे लागतात त्याला, पंचवीस तीस हजार तेवढे जमवता का? पैसे जमणं तर कठीण काम आहे गड्या. बरं, आमचे पगार बी नाही, दिले असते हजार पाचशे तर. पण तू असं कर, दुसऱ्या कोणाकडून तरी पहा, मग नंतर मी देतो तुले लागल्यास. पाटील सरांनी निराशा केली. मग गुळवे महाजन साहेबाकडे गेला. तिथेही त्याचं काम झालं नाही. महाजनाने काहीतरी निमित्त सांगितल्याने त्याला तिथूनही खाली हात परत पाठवलं होतं. त्याच्याजवळ वेळ नव्हता. त्याचं डोकं सुन्न झालं होतं. त्याचे हात पाय गळून गेले होते. आता काय करावं त्याला काही कळत नव्हतं. शेवटी तो त्याच्या नेहमीच्या सावकाराकडे गेला. त्याची अडचण सांगितली. त्यांनी गयावया करून त्याची सहानुभूती मिळवली आणि पाच टक्केप्रमाणे त्याच्याकडून तीस हजार रुपये घेऊन दवाखान्यात गेला. इथे कोणी कोणाचं नाही, सारेच मतलबाचे धनी आहेत. जो तो आपलंच पाहतो आणि तोंडापुरता तेवढा गोड बोलतो. कोणी कोणाचा विचारही करत नाही. आपणच हातपाय हलवले पाहिजे असे विचार गुळवेच्या मनात येत होते. गुळवे त्याच्या कर्जात, समस्येत आणि कुटुंबाच्या सुखदुःखात गुंतला होता आणि कैवल्यनगरचे लोक त्यांच्या रुटीनमध्ये होते. अकरा दिवस निघून गेले. गुळवेच्या घरी बारादीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी गुळवेच्या आईने सगळ्या बायकांना बोलवलं. बाळ बाळंतीण सुखरूप होते. त्याचे पैसे गेल्याचं चीज झालं होतं. संध्याकाळी बाया हळूहळू जमा होऊन गुळवेचं घर भरलं होतं. जोशी साहेबांची साहेबीण येण्यापेक्षा त्यांची मुलगी आशा आली होती. तिच्यात फारच बदल झालेला होता. गेल्या दोन तीन महिन्यापासून तिच्या अंगावर चकाकी आली होती. चेहरा टवटवीत दिसत होता. गुलाबी रंगाच्या पंजाबी ड्रेसमध्ये तिचं पिवळं आणि ठसठशीत शरीर नवविवाहित गरोदर तरुणीसारखं उठून दिसत होतं. सगळ्या बायांमध्ये ती लक्ष वेधून घेत होती.
त्या बाया तिच्याकडेही टक लावूनच पाहत होत्या. बायांनी आणलेले गहू सुपात टाकले. गुळवेच्या आईनं बायांच्या रिकाम्या वाटीत घुगऱ्या दिल्या. बाया आपापल्या घरी निघून गेल्या. तशी आशानेही घुगऱ्यांची वाटी घेतली आणि ती घरी गेली. घरी आल्यानंतर तिने ते पाण्यात उकडलेले गहू आणि हरभरे खाल्ले. तिच्या आईनेही खाल्ले. उरलेली अर्धी वाटी ठेवून दिली. काही वेळाने आशाला मळमळ झाली. ती बेसिनकडे गेली. आतून तिला कोरड्या ओकाऱ्या येत होत्या, पण उलटी मात्र होत नव्हती. ती ओकाऱ्या घालत होती, पण पोटातून काहीच पडत नव्हते. तिच्या हालचालीकडे तिच्या आईचं लक्ष गेलं. तिने तिला विचारलं, का गं, काय झालं? उलट्या आणि मळमळ होते. ती काही जास्त बोलली नव्हती. तिची अनुभवी आई काय समजायचं ती समजली. तिला अधिक काही बोलण्यापेक्षा विचारात पडली होती. तिच्या आईच्या हृदयाची गती वाढली होती. साहेब केव्हा घरी येतात केव्हा नाही याची तिला चुटपुट लागून राहिली होती. घरच्याच देवाजवळ त्यांनी आशाची गुढी घेतली. तिचा सगून पाहिला. भगताने लागीर झालेल्यास कबलमवावं तसं आशाच्या आईनं तिला दाटून दडपून कबलमवलं. तिनं खरं खरं ते सांगितलं. तेव्हा तिच्या आईने स्वतःच्या कपाळाला हात मारून घेतला होता. आशा आतल्या आत त्या दिवसाचा प्रसंग आठवीत होती. पावसाळा उलटून गेला होता. दिवाळीही झाली होती. जोशी साहेबांची मुलगी आशा आणि पाटील सरांचा मुलगा निलेश यांना मंदिराचा चांगलाच आडोसा मिळाला होता. लोकांना महादेव पावला की नाही काही सांगता येत नव्हतं, पण त्या प्रेमींना मात्र महादेव पावला होता. महादेवाने त्यांच्यावर कृपा केली होती. काय घडलं, कसं घडलं हे तिच्याशिवाय कोणालाही माहिती नव्हतं. एके दिवशी रात्री आठ वाजता आशा आरतीचं पुस्तक घेऊन घराबाहेर पडली होती. आई, मी जाते ग मंदिरात, ये तू मागून, असं म्हणून आईच्या उत्तराची वाट न पाहता ती मंदिरात गेली. त्या दोघांचं ठरल्याप्रमाणे निलेशही तिथे आलेला होता. मंदिरात दोन ट्यूबलाईट होत्या. मागे दोनशेचे बल्ब लावले होते. समोर विजेरी खांबावर ट्यूब झळकत होती. मंदिराच्या बाजूला निंबाची आणि अशोक वृक्षांची झाडं होती. मोकळ्या मोकळ्या जागेत सांडपाणी साचलं होतं. रस्ता तेवढा बरा होता. लाईटांचा झगमगाट असल्याने रात्र असूनही दिवसच वाटत होता. कधी कधी आशा आणि निलेश भेटले तरी दिवसाढवळ्या त्यांना काही बोलता किंवा करता येणं शक्य होत नव्हतं. पण निलेशने तेही शक्य करून ठेवलं होतं. आता किती वाजले त्याने विचारलं. आठ दहा, आशाने सांगितलं. आ, आठ दहा? तो आश्चर्य व्यक्त करीत म्हणाला. हो, का बरं? अगं अजून लाईन गेली नाही म्हणजे? तेच आपलं जे ठरलं नव्हतं ते. पण तू वायरमनला सांगितलं का बरोबर? पैसे दिले का त्याला? हां, त्याले म्हणलं हे पाचशे रुपये घे आणि रात्री आठ नंतर म्हणजे सव्वा आठच्या दरम्यान लाईन बंद करून ठेव.
त्याची बोलण्याची घात आणि लाईन जाण्याची वेळ एकच झाली. लाईन गेल्याने जिकडे तिकडे अंधार पसरला. मंदिरात दिवा जळत होता. त्या दिशेने जाऊन निलेशने तोही दिवा विझवला होता. तेवढाही अर्धमेला प्रकाश त्याने घालवला. तेव्हा धडधडत्या छातीने आशा त्याला बिलगली. नागाला नागिन भिडली. दोघांचे वेटोळं झालं. देवाच्या साक्षीने, अंधाराच्या कृपेने मधुधुंद होता नाग नागिनींचा खेळ सुरू झाला. दोघंही एकमेकांवर तुटून पडले. वेटोळ्यावर वेटोळे पडत गेले. नाग नागिणीचा फुतकार बाहेर पडायला लागला. थोड्या वेळाने ते दमले. त्यांचा खेळ संपला. मग दोघेही शांत झाले. एकमेकांपासून सुट्टे झाले. त्यांची मीटिंग संपली. आशाने स्वतःला ठाकठीक केलं आणि अंधारात चाचपडत ती घरी गेली. त्याच्या एक तासाने लाईन आली होती. हा खेळ तिला जीवघाणा जीवघेणाच ठरला होता. त्याबाबत तिला काहीही विशेष वाटत नव्हतं. तिने सहजपणे निसर्गाला हाक दिली होती. पण तिच्या आईवडिलांना त्याचा मोठा ताण आलेला होता. जोशी साहेबांचं कुटुंब मंदिरात गेलं नव्हतं. मात्र नऊ नंतर महादेव भक्त, बाया माणसं नेहमीप्रमाणे मंदिरात येऊन नित्यनेम करीत बसले होते. आशा आणि निलेश त्याच्या त्यांच्या घरी समाधानात होते. तिच्याबाबत झाल्या गोष्टीची वाच्यता करण्यासारखी परिस्थितीच नव्हती. घडली कहाणी झाकून ठेवण्यासारखीही नव्हती. तिच्या आईने तिच्या वडिलांच्या कानात सगळी परिस्थिती सांगितली. मग आता काय करायचं? साहेबिणीने विचारलं. काय करावं? गोष्ट अशी आहे की त्यावर काही मार्ग काढता येत नाही, जोशी साहेब हताशपणाने म्हणाले. झाकली मूठ तशीच ठेवा आणि गावाला जाण्याच्या निमित्ताने तिला दवाखान्यात घेऊन जा. तसंच करू. उद्या निघतो आम्ही. पण त्यासाठी कोणताच डॉक्टर तयार होणार नाही. गर्भपात करणं कायद्याने तर गुन्हा आहे. जोशी साहेबांचे शब्द ऐकून आशाची आई पुतळ्यासारखीच उभी राहिली. घरात स्मशान शांतता पसरली होती. आशाने निलेशची वर्गणी घेऊन पोटाचा कळस उभा केला होता. नव्या गणपतीची स्थापना केली होती. त्याचं विसर्जन करायचं कसं आणि कुठे करायचं या विचाराने लाईटाच्या प्रकाशातही जोशी साहेबाचा चेहरा दिसत नव्हता. साहेब फार शिकलेला आणि हुशार माणूस होता. त्यांनी मोबाईल घेतला. यूट्यूबवर जाऊन ए आय बताएगा आपका भविष्य ही क्लिप उघडली, ऐकली. नंतर लॅपटॉप घेऊन संबंधित वेबसाईटकडे भेट दिली. साहेबाने आशाची कुंडली आणि भविष्य पाहण्यासाठी ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला तिचं नाव, तिची जन्मतारीख आणि लोकेशन दिलं. तिची कुंडली तयार झाली. मात्र चांगले योग जुळून आले नव्हते. म्हणून डॉक्टराच्या ऐवजी दुसरा पर्याय शोधण्याच्या विचारात साहेब रात्रभर जागे होते. डोळे लावले की ते मंदिर आणि त्याच्या डोळ्यासमोर गोल गोल फिरताना त्यांना दिसत होतं.